हॅलो, हॅलो, हा साहेबाकडे द्या बरं फोन, साहेबाकडे द्या. साहेब बिजी आहे? कसे आहेत? इतके काय बिजी आहे साहेब? असं आहे का काही? द्या बरं द्या साहेबाला म्हणा गावठी नानाचा फोन येईल. ओळखी ते मला चांगलंच, आम्ही चांगलंच लावलेलं आहे त्यांना, म्हणजे म्हणजे चांगल्या चांगल्या ठिकाणी वशिला लावलेला आहे त्यांच्याकडून. तुम्हाला काय वाटलं? नाही नाही, घोडा बिडा नाही हो. द्या साहेबाला, द्या साहेबाला म्हणा गावठी नाना आहे, हां तुम्हाला लावलेला वशिला. हां आणि लावायचंच काम आहे वशिला आता परत. हां द्या त्यांच्याकडे द्या. हां हॅलो साहेब, एक मराठा लाख मराठा साहेब. नाही मग अहो ते म्हणा ना, मी तुम्हाला एक मराठा लाख मराठा म्हणलोय. नाही म्हणत का? का म्हणू? हा <laughs> असं आहे का काही? तुमचं OBC निघतं काय मग? म्हणजे कुणबी निघतं तुमचं? आणि तुम्ही तर तुमच्या याच्यावर तर हिंदू मराठा टाकलंय. अवघड आहे हो साहेब तुमचं तर, अवघड आहे भाऊ. आईला म्हणजे हत्तीचे दात आहे बा तुम्ही तर, दाखायचं एकन, करायचं एकन, खायचं एकन, अवघड आहे हो तुमचं. हा मला तर वाटलं तुमचं कुणबी सर्टिफिकेट निघत आहे. नाही <laughs> म्हणजे आम्हाला येड्यात काढी जावा तुम्ही. <laughs> बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे. आणि आम्ही येडे भोकाचेच आहेत ना, तुमच्या शब्दावर येडं निघतो आम्ही. हां हा बर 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 बर. ते काय नाही म्हणलं, ते काय झालं हो साहेब मग ते मराठा आरक्षणाचं परत अध्यादेश काढणार होते ना तुम्ही सगळे मिळून? आपले आहेत ना मराठी त्याचे, किती मराठी, 160 मराठी आहेत त्याच्यात, सगळे मिळून काढा ना अध्यादेश. हां नाही होणार मग तुम्ही तर बरं ऑगस्ट महिन्यापासून म्हणत होते का आम्ही तयारीत येईन, आम्ही तयारीत येईन, आता लवकरच मराठ्यांना आरक्षण देणार येईन. दिलं कोणतं? अहो साहेब ते आरक्षण नाही लागत, ते आरक्षणानं काहीच फायदा नाही होणार. असं आहे का? हा म्हणजे जरांगे पाटलांना मोठेपणा घेऊन द्यायचं नाही म्हणून हे आरक्षण द्यायचं नाही आहे का? असं आहे का काही? हा त्याच्या मायची कटकट साका भाऊ, अवघड झालं भाऊ मग. म्हणजे जरांगे पाटलांना मोठेपणा. अहो पण मग त्यांनी कष्ट घेतले हो त्याच्यासाठी, त्यांनी एवढे उपोषणं केले म्हणून 57 लाख लोकांना कुणबी सर्टिफिकेट भेटले हो साहेब. द्याऊन टाका हो. अहो मोठेपणाच्या नादात तुम्ही ना या गरजवंत मराठ्यांचं वाटोळं करू राहिले. नाही नाही? अयो, तुमचा तर नादच करायचं नाही हो मग. पण साहेब, हे 10% आरक्षण टिकन का? नाही नाही बाबो, म्हणजे हे फक्त तोंडाला पाणी पुसायचं आहे का या लोकांच्या, मराठ्यांच्या? कमून हो साहेब पण ते आता आता हा हा आता मतदान आलंय आणि मग तुम्हाला त्यांचं मतदान लागणारच आहे ना. हां, तुम्हाला मतदान नको का त्यांचं? देतीन कसं काय? आहा, ते आहे म्हणा. आईला तुम्ही राईट ओळखलं राव, मराठींची नस ओळखली तुम्ही राईट. तुम्हाला माहिती आहे ना, मराठी राजकारणात पडेली, काही शिवसेनेत आहे घाली ते, काही काँग्रेसमध्ये आहे घाली ते, काही भाजपत आहे घाली ते, काही राष्ट्रवादीत आहे घाली ते, म्हणजे सगळ्या ठिकाणी मराठी आहे घाली ते. त्याच्यामुळं तुम्हाला काही घेणं देणं नाही बुवा. हां, म्हणजे तुम्ही फक्त मराठ्यांचा वापरच करून घेणार आहे बुवा, आहे की नाही? ते आलं माहिती आहे ना. म्हणजे तुम्हाला माहिती आहे बुवा, आपण मराठ्यांना आरक्षण देऊ नाही देऊ, हां, यांना काही करू, यांच्यासाठी आपण काही नाही केलं तरी बी मराठी आपल्याला मतदान करणार आहे बुवा, आहे की नाही? आणि मग ते विरोधी पक्षातले लोक तर म्हणत होते बुवा का आरक्षण नाही दिलं साहेबांना, आरक्षण नाही दिलं. अयो, म्हणजे विरोधी पक्षातले लोक बी तुमच्याच बाजूने आहे का? म्हणजे नुरा कुस्ती म्हणा ना मग, आतून आतून निसता झगडा, ढांगड्यांग नांगड्यांग ढांगड्यांग नांगड्यांग, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं आहे का काही? हा त्याच्या मायला सका, मी तरी म्हणलं कवच काय टोचत आहे मला. हा, अवघड आहे हो. म्हणजे आतून तुम्ही सगळे एकच आहे बा, इकडं फक्त मराठ्या मराठ्यात भांडणं लावून देऊ राहिली. हां, आणि ते दुसरे एक साहेब तुम्ही मधीच उभं करून दिले होते, त्यांचं काय हो? त्यांना तुम्ही सांगितलं होतं का? आयो, बरं आहे, बरं आहे, बरं आहे. आणि येडी मराठी इकडं त्यांच्या त्यांच्यातच भांडायला लागले ना मग. हां, हा तिच्या आईला. आणि ते ते नाही का ते एक ते बारसकर का कोणता बाबा ते उभा राहिला होता, ती वानखेडी बाया एक आली होती मधीच कुठून तरी कडकडनं, ते त्यांच्या डोक्यावर तुमचं जात होता का? अरे बाप, काय गेमाडे राव तुम्ही, काय नाद करायचं नाही तुमचं. साहेब तुम्हाला सुचत कसं काय हो एवढं? हां, असं आहे का काही? म्हणजे तुमच्या डोक्यावर दुसऱ्याचाच हात आहे का? अरे देवा, आयला भो, मग तुमचं एवढं डोकं चालत होतं, त्या दुसऱ्याचं किती डोकं चालत असन. इकडं म्हणजे मराठी डोकं आपटून मेले पण आरक्षण नाही आहे का नाही? हां, आईला भो, जमलं भो तुम्हाला तर. नाही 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 नाही, खरं आहे ना.
हां, आहे की नाही? <laughs> पण साहेब, तुम्हाला एक सांगू का, हा थोडा चेष्टेचा विषय, पण तुम्हाला एक सांगा तुम्ही मनातली गोष्ट मराठ्यांच्या. आता आहे का 2024च्या निवडणुकीत मराठ्यांनी निवडणूक हातात घेतलेली आणि आता हातात घेतलेली निवडणूक मराठे कोणत्या ताकदीनं लढत आहेत हे तुम्ही पहा. आता माझी आवाज नाही बदलला, माझी भाषा नाही बदलली साहेब, मी तोच आहे. फक्त तुमच्या संग मी आणि आधी हसून बोललो आणि आता तुम्ही माझे हसू पाहिलं, आता मराठ्यांचा तुम्ही राग पहा. हां, लाज वाटत नाही का साहेब तुम्हाला? इतके दिवस मराठ्यांना खेळवलं तुम्ही. अधिवेशन कशासाठी घेतलं होतं तुम्ही? मराठ्यांना आरक्षण द्यायचा फक्त अध्यादेश काढायचा होता कुणबीतून, हां, सगळ्या सोयऱ्याचा, त्याच्यासाठी अधिवेशन घेतलं आणि काय दिलं 10%. कशाला झक मारायला दिलं ते तरी? अहो तुम्ही एक विचार करा, तुम्ही वाशीत आरक्षण दिल्या बरोबर आहे का? अख्ख्या महाराष्ट्रात आहे का कोट्यवधी रुपयाचा नुसता गुलाल उधळला होता आणि तुम्ही 10% आरक्षण दिल्यावर कुठं एक चिमूटभर गुलाल उधळलेला दिसला का तुम्हाला? हां, आणि तुम्ही एक गोष्ट बरोबर बोलले का मराठी ना काही काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना यांच्यात जे गुंतलेले आहेत का, ह्याच लोकांमुळं आणि ह्याच राजकारणात पडलेल्या मराठ्यांमुळं बाकीच्या गरजवंत मराठ्यांचं वाटोळं होतं. तुम्ही एवढीच गोष्ट बरोबर बोलले फक्त, आणि ह्याच लोकांचा वापर करून तुम्ही का बाकीच्या मराठ्यांचा खेळ करू राहिले. पण एक गोष्ट ध्यानात घ्या आबा, सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणी जास्त वेळ जन्माला येत नसतं का. अहो तुम्ही आम्हाला सांगूच नका का मागच्या सरकारनं काय केलं. अहो मागच्या सरकारला पोरं झाले नाही म्हणून आम्ही तुम्हाला केलं होतं, पण तुम्ही फालतू निघाले, त्याला आम्ही काय करणार आहे? हां, बाहेर ख्याली निघाले तुम्ही, म्हणून मग आम्ही तुम्हाला बसवलं होतं ना तिथं. पहिलीला आम्हाला पोरं नाही झाली, आम्हाला वाटलं आमच्यात काहीतरी फॉल्ट असेल म्हणून आम्ही तुम्हाला बसवलं, पण तुम्ही तर फालतूच निघाले ना, 17 ठिकाणी हिंडून आलेले. या गप्पा आम्हाला नका आणू. आता तुम्हाला सांगतो, आचारसंहिता तर लागलीच आता. आता लवकरात लवकर काहीतरी करा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, नाहीतर निवडणुकाच्या टायमाला मतदान मागायला आमच्या दारात येऊ नका. मराठ्यांच्या तर लगेच येऊ नका, कारण मराठी तुम्हाला दांड्यानं आणते ना. आता तुम्हाला वाटत असन मराठी इसरलेले नाही काही काही गोष्टी. अरबी समुद्रात ईट टाकून किती दिवस झाले, अजून तिथंच बांधकाम नाही झालं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं. तुम्ही फक्त एकच धंदा आहे तुमचावाला, ताटवाटी चलो गुवाहाटी. आणि तुम्हाला आहे का तुमचं सगळ्यात मोठं फायदेशीर काय झालं असेल तर तुम्हाला विरोधी पक्ष 12 बापाचा भेटला.
तो तुमच्या हामध्ये हा मिसळीतो. त्या टायमाला ते 10 टक्क्याचं आरक्षण द्यायच्या टायमाला ह्याच विरोधी पक्षानं नीट झक मारली असती आणि विरोध केला असता, सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्यायचं सांगितलं असतं ना, तर तुम्हाला नाही, तुमच्या बापाला सुद्धा ओबीसीतून आरक्षण द्यावं लागलं असतं. पण विरोधी पक्ष तुमच्यात मिसळला ना, म्हणजे विरोधी पक्ष बी त्या एकाच बापाचे पोटचे आहे ना तुम्ही सगळेच, बरोबर आहे की नाही? तेव्हा आहे का काळजी घ्या आणि मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण द्या, नाहीतर तुम्ही आणि आम्ही घोडा मैदान जवळच आहे आता, बरोबर आहे ना? मी खरं बोलतो, गावठी नाना लिहून घ्या. हां, तेव्हा लवकरात लवकर कायदेशीर पूर्तता पूर्ण करा आणि मराठ्यांना आरक्षण द्या. आता आलेली आहे होळी, त्याला मराठीत आमच्याकडे शिमगा म्हणते बरं का. तुमच्या नावाने जर नाही बोंबललो ना आम्ही मग आता मग कळन तुम्हाला. हां, होऊन जाऊन द्या आता तडाखा. हां, जय जिजाऊ, जय शिवराय. ठेवा फोन. भावांनो, पाहिलं ना हे लोक किती भयाने आपल्या आपल्यात भांडणं लावून देतात. आणि हा काय कोणाला कॉल केलेला नव्हता, हे फक्त मी माझ्या मनातल्या भावना तुम्हाला दाखवल्या याच्यातून. मला माहिती आहे समोरून बोलणारं कोणी नव्हतं, पण ते काय बोलू शकते हे प्रत्येक मराठ्याला माहीत झालेलं आहे. म्हणून मी फक्त माझ्या भावना व्यक्त केल्या तुमच्यासमोर. म्हणजे इतकी भंगरी लोक आहे ती, आणि यांच्याबरोबर हे विरोधी पक्षसुद्धा हरामखोर आहे, तो सुद्धा आपल्याला साथ देत नाही आणि हे देत नाही. मग विचार करा, आपलं कोणीच नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपण ठरवा कोणाला मतदान करायचं आहे, बरोबर आहे की नाही? तर योग्य वाटत असलं तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सरकारपर्यंत जाऊन द्या, त्याच्याशिवाय सरकारला सुद्धा आपली किंमत कळणार नाही. बरोबर आहे का चूक आहे? सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.